काय मित्रांनो, तुम्ही कसे आहात सगळे? आपल्या konkani manus या चॅनलवर तुमचं सदापासून स्वागत आहे. पण आता तुम्ही पाहू शकता हे वालीची भाजी, वाली.
वाली. हां हां. आणि <laughs>
हे डोळके, हे डोळके नाही काय, भेंडे आणि तांबडी भाजी.
चल पुढे चल अडे इकडे खय भेंडे,
हे भाजी चिटके चिटके
हे चिटके आता.
हे
आणि ह्याका काय म्हणतात भेंडे. आणि ही
तांबडी भाजी आणि
हा लाल भाजी हडे
ही वांगी भाजी.
बघूया. हा वांग्यावर काही रका मारलेली आहे ना, किडे लागता नाही ना.
आणि ही मको आणि हो मको
बघूया. चल
आणि इथं पाणी सोडलेला.
आणि लायतास. चल चल. ह्या काय
कोथिंबीर ह्या काय,
पुढे जा शकतो.
ही कोथिंबीर,
आणि हे मिरची
हे मिरची आणि ह्या हे मिरची
जोरात बोल मरे. चल थोडे काय
दुधी बापू, हे दुधी बापू,
हा जोरात इकडे बघून सांग.
हे दुधी बापू.
भोपळ्याची वेल. हा ही भोपळ्याची वेल. आणि काय हा भोपळ्याक फुला फुलली बघ.
काय नाही रे. बघ हे वाट बघ,
खय
हे बघ
ते बघ ती सांग मरे जा.
बघ, हे ना हे टमाटे. पण काय
करतो कसो हिडवो सांगतोस तो नाही गे.
पण इतकं तर केलं व्हिडिओ. काय खास नाही हो.
आणि ह्यो असं आमचं नाचणं
हे बाबा आणि आमचं बाबा ह्या करता
नाचण्याक भर घालता.
आणि रस्त्यात वर घालता.
इकडे या
ही बघू शकता आमची चवळी,
खय.
ही
हां हां
ती पण आमची चवळी
हां हां पुढे चल. ही असा चवळी
आणि ही खालते पण ती पण चवळी
होय काय
आणि त्याच्या खालते दुसऱ्या कोपऱ्यात ती पण चवळी. काला ही पण आमची चवळी. मला दिसाक नाही
हां हां. पुढे
मला काय तर माहित नाही काय म्हणतात.
कुळीत.
हे कुळीत आणि ते
ह्यो कुळीत
तो खालते आता
सांग, सरळ जा सांग. आणि ह्यो बघू इथे उभं राहा आणि सांग, माझ्या सांग.
ह्या बघू शकता कुळीत.
काय कुळीत?
ह्यो टाक
हो, कुळीत. हां. आणि तो खालते बघू शकता उडीत.
उडीत, तो उडीत पुढे ह्यो बघू शकता, ह्यो हा उडीत.
हां. कुळीत तो, ह्यो कुळीत, तो फुलटो उडीत.
हा तो उडीत. ह्यो हा बघू शकता उडीत. हे काय कुळीत.
कुळीत. ह्यो पण बघू शकता कुळीत असा होऊन.
ह्यो पण बघू शकता कुळीत.
आणि तो हा
तो आणि तो हा ह्यो हा आणि ह्यो हा उडीत. आतापर्यंत इतक्यात फुल भेटूया.